लोकसभेच्या निवडणुकीकरता सर्व पक्ष आणि आघाड्यांकडून जागा वाटपासंदर्भात खलबतं सुरू आहेत. मवियाप्रमाणे Mahayuti मध्येही जागा वाटपाचा तिढा पाहायला मिळतोय. दरम्यान केंद्रीय मंत्री अमित शहा 2 दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. शहांच्या या महाराष्ट्र दौऱ्यात जागा वाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. Mahayuti च्या जागा वाटपावर उद्याच निर्णय होऊ शकतो, शिक्कामोर्तब होऊ शकतं. तर आज रात्री अजित पवार अमित शहांची भेट घेऊन राष्ट्रवादी इच्छुक असलेल्या जागांबद्दल माहिती देतील. तर उद्या इतर Mahayuti चे नेते अमित शहांची भेट घेऊन जागा वाटपावर चर्चा करतील. अमित शहांच्या बैठकीनंतरच Mahayuti च्या उमेदवारांच्या नावाची घोषणा ही होण्याची शक्यता आहे. या सगळ्याबद्दल अधिक जाणून घेऊया. निलेश बुधावले आता आपल्यासोबत आहेत. निलेश, हे 2 दिवस Mahayuti च्या दृष्टीने फार महत्वाचे आहेत. कशी कशी पावलं टाकली जातील या 2 दिवसामध्ये उमेदवारांच्या दृष्टीने Mahayuti कडून?
अश्विन, मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं केंद्रीय नेतृत्वाकडून कुठेतरी वेळ मिळत नाहीये, त्यामुळं जागा वाटप अंतिम होत नाही अशा पद्धतीची परिस्थिती Mahayuti मध्ये होती.
हो,
मात्र आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात दाखल झालेले आहेत.
बरोबर.
8:30 वाजता ते या मुंबईमध्ये दाखल होत आहेत आणि 8:30 वाजताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार हे त्यांची भेट घेणार आहेत आणि त्यांच्याशी बातचीत करणार असल्याची आपल्याला माहिती आहे. याच बैठकीमध्ये प्रामुख्यानं राष्ट्रवादीच्या जागा नेमक्या कोणकोणत्या असणार आहेत या संदर्भातली चर्चा होणार आहे. आज दुपारपासूनच राष्ट्रवादीच्या वेगवेगळ्या मतदारसंघांसंदर्भामध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, केंद्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची बैठक चालू होती. त्या बैठकीमध्ये आढावा देखील घेण्यात आलेला आहे. उद्या देखील हा आढावा पार पडणार आहे. मात्र तत्पूर्वीच अजित पवार अमित शहांची 8:30 वाजता भेट घेत आहेत आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी कोणकोणत्या जागा लढवू इच्छितात अशा पद्धतीची माहिती देणार असल्याची माहिती आहे. यातली सगळ्यात एक इंटरेस्टिंग माहिती अशी आहे, ज्यावेळेस आपण सत्तेत सहभागी होणार आहोत त्यावेळी जे आश्वासन अजित पवारांना देण्यात आलं होतं त्याच्यामध्ये 9 लोकसभेच्या जागा आणि 90 विधानसभेच्या जागा अशा पद्धतीचं ते आश्वासन होतं. त्यामुळं त्याच अनुषंगानं आजच्या या बैठकीमध्ये अजित पवार आपली भूमिका मांडतील अशी देखील माहिती विश्वसनीय सूत्रांना आपल्याला दिली आहे. उद्या पुन्हा एकदा एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. उद्या इतर घटक पक्षांचे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्यासोबतची ही बैठक असेल आणि या बैठकीमध्ये प्रामुख्यानं जागा वाटपावर अंतिम शिक्कामोर्तब होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि कोणत्याही क्षणी Mahayuti चे जे उमेदवार आहेत त्यांची घोषणा होण्याची शक्यता आहे.
बर
अश्विन.
निलेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा या येणाऱ्या 2 दिवसामध्ये Mahayuti चे उमेदवार नेमके ठरतात का पाहणं महत्त्वाचं असेल. आज काही बैठका होतील. आज अजित पवार भेटतायत, उद्या Mahayuti चे अन्य नेते भेटतील आणि उद्या कदाचित या सगळ्या नावांवर शिक्कामोर्तब होऊ शकतं अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे आज आणि उद्याचा दिवस Mahayuti च्या या जागा वाटपाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.